शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
इंडिया आघाडी जी आहे, त्या इंडिया आघाडीने पुन्हा असं चूक केली असं मी त्या ठिकाणी मानतोय. 19% तिथे असणारा दलित समूह आहे. या 19% असणाऱ्या दलित समूहाचा एकही राजकीय पुढारी बिहारमध्ये त्यांच्याबरोबर नाही. आणि त्याच्यामुळे हे 19% मतदान इंडिया आघाडीच्या विरोधात जाते का, हा खरा प्रश्न आहे. तेजस्वी यादव यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर ही जी कमतरता आहे, ही कमतरता त्यांनी भरून काढली पाहिजे. ती जर कमतरता त्यांनी भरून काढली नाही तर मग इलेक्शनमध्ये दलित समूह काय करतो याच्याकडे मग असणारं लक्ष लागेल अशी परिस्थिती आहे. आजच्या स्थितीमध्ये तो इंडिया आघाडीकडे वळताना मला काही दिसत नाही. बिहारमधला जो काही दलित वर्ग आहे तो इंडिया आघाडीबरोबर वळताना मला काही त्या ठिकाणी दिसत नाहीये.
हं, हं.
त्यांनी प्रयत्न केल्याशिवाय तो त्यांच्याकडे येईल असं मला वाटतं.
तुम्ही काही तिथे कोणाला पाठिंबा देणार आहात किंवा काही दौरे करणार आहात, काही असणार आहे तुमचं नियोजन?
ते तिथे माझ्या माहितीप्रमाणे आणि मला जी आहे त्या ह्याच्यामध्ये तिथे जी फुले शाहू आंबेडकर विद्यार्थी मंच जे आहे
हं, हं.
त्या विद्यार्थी मंचने इलेक्शनमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांनी मला असताना कल्पना त्या ठिकाणी दिलेली आहे. आता ते किती मोठ्या प्रमाणात उतरतात हे मला वाटतं एक दोन दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये आम्हाला असं कळेल, माहिती त्याची मिळेल. असे जे फोर्सेस आहेत सगळे विद्यार्थ्यांचे,
हं, हं.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच जो आहे तिथे इंडिया आघाडी यांच्याबरोबर बसली
हं, हं.
तर इंडिया आघाडीचे चान्सेस वाढतात सरकार करण्याचे. जर इंडिया आघाडी ह्या विद्यार्थ्यांबरोबर बसली नाही तर त्यांना फटका बसण्याची शक्यता असे एकंदरीत दिसते.
तुम्ही त्या फुले शाहू आंबेडकर या विद्यार्थी संघटनेच्या
हा, त्या विद्यार्थ्यांच्या संघटनेशी माझी जवळकी आहे त्या आणि त्या विद्यार्थी संघटनेला पाठिंबाही मी त्या ठिकाणी देत असतो.
ओके. दुसरा मुद्दा.